नमस्कार. आज आमच्या आरंभ प्री स्कूलमध्ये आणि सोबतच यशज्ञान इन्स्टिट्यूट असे आमचे दोन्ही एका प्रिमायसेसमध्ये सुरू असलेले युनिट आहेत. तिथे आज आम्ही इको फ्रेंडली बाप्पा मेकिंगचा वर्कशॉप घेतलेला होता, ज्याला आमच्या प्री स्कूलच्या मुलांनी आणि यशज्ञान इन्स्टिट्यूटच्या मुलांनी, कोचिंगच्या मुलांनी, सगळ्यांनी सोबत प्रति सहभाग घेतलेला होता. त्यांच्यासोबत त्यांच्या मम्मी पण आलेल्या होत्या. म्हणजे किती सुंदर अनुभव आहे बघा ना, की बाप्पा बनवायचा आहे आपल्या स्वतःच्या आईसोबत, है ना. आणि त्यांना शिकवण्यासाठी आलेल्या होत्या मनीषा पाटील मॅम. त्यांनी खूप सुंदररित्या मुलांना इको फ्रेंडली बाप्पा कसा बनवायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही की कशा पद्धतीने विसर्जन करून ती माती तुम्ही कशी कामास आणू शकता, यासोबत अनेक टिप्स मुलांना त्यांनी दिल्या. आणि मुलांना खूप सोप्या, साध्या आणि सुंदर पद्धतीने बाप्पा कसा बनवायचा, त्यांच्या छोट्या छोट्या चिमुकल्या हातांनी तो बाप्पा साकार होत होता, बनत होता. हा अनुभव आणि हा आनंदच खूप वेगळा होता त्यांच्यासाठी. त्यांच्या डोळ्यात तो आनंद दिसत होता. आईलाही तो आनंद जाणवत होता की तिच्या मुलासोबत बसून ती त्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करते आणि त्याच्यासोबत हा छानसा वेळ घालवते. त्या हा भावच तिच्या डोळ्यांमध्ये दिसत होता. तर असा हा सुंदरसा उपक्रम आम्ही आमच्या आरंभ प्रीस्कूल म्हणजेच यशज्ञान इन्स्टिट्यूट येथे आयोजित केलेला होता. त्यामध्ये सगळ्यांनी खूप सुंदर सहभाग घेतलेला होता. सो असंच वर्कशॉप आपण दरवर्षी घेत राहणार आहोत. आणि आता आमचा बाप्पा तर तयार होतच आहे आणि लवकरच बाप्पाला पूर्ण सजवून रंगरंगोटी करून आम्ही सगळेजण बाप्पाच्या स्वागताच्या तयारीला सज्ज होत आहोत. सो तुम्ही पण सगळ्यांनी छान इको फ्रेंडली बाप्पा आपल्या घरामध्ये प्रतिस्थापित करा आणि नक्कीच इको फ्रेंडली बाप्पा तुम्हाला तुमच्या त्यांच्या सेवेचा चान्स देतील. तो खूप सुंदररित्या आपल्या घरामध्ये बाप्पाला विराजित करा आणि मग सगळ्यात महत्त्वाचं इको फ्रेंडली बाप्पाच तुम्ही तुमच्या घरामध्ये बसवा, म्हणजे आम्हाला सगळ्या आपल्याला सगळ्यांना खूप सुंदर पद्धतीने बाप्पाला विसर्जित करता येईल, त्याचा निरोप समारंभ घेता येईल, कुठेही त्याचे तुकडे किंवा काय असे पडणार नाहीत. So thank you so much. Ganpati Bappa Morya.